नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर कसे आहात मंडळी? तर आज आपण बघतोय इथं घरच्या घरी साबण कसा बनवायचा आहे. तर हा मी Meeshoवरून ऑर्डर केलेला होता. हा ग्लिसरीन सोप आहे. हा आपण घेऊ तसा असतो, अर्धा किलो 1 किलो असा, आणि हा दाखवल्याप्रमाणे असा आपला साबण बनून तयार होतो. तर साबण बनवण्याची पद्धत अगदी साधी सोपी आणि झटपट म्हटलं तरीसुद्धा चालेल. आणि हा साबण आपल्या शरीरासाठी अजिबात हानिकारक नाही आहे, कारण बाहेरच्या साबणामध्ये भरपूर असे केमिकल्स असतात. तर आपण हा साबण घरच्या घरी कसा बनवू शकतो, तर चला आपण बघूयात आता. तर इकडे जो साबण जो आला होता त्याच्यामधला हा मी एक तुकडा घेतलेला आहे आणि त्याचे असे बारीक बारीक पीसेसमध्ये कट करून घ्यायचा आहे. हे पटकन कट होतात, अजिबात वेळ लागत नाही. आणि असं एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि डबल बॉईल करायचं आहे हे आपल्याला. आता ते एका साईडला गॅसवरती डबल बॉईल करायला ठेवलं आहे, जसं आपण चॉकलेट बॉईल करतो त्याच पद्धतीने. आणि आता इथं बटाटा घेतलेला आहे. तुम्ही हे ॲलोवेराचं सुद्धा बनवू शकता, म्हणजेच कोरफडीचा किंवा मग लिंबाचं, नीम कडुलिंबाचं त्याचा सुद्धा साबण बनवू शकता. त्याचीसुद्धा पानांची पेस्ट करून घ्यायची, पानं स्वच्छ धुवून, आणि ती त्याच्यामध्ये ॲड करायची असतात. आता इथं बघा मी बटाट्याचा घेतलेला आहे. बटाटा कसा आपल्या शरीराला म्हणजे आपल्या डोळ्याला वगैरे डार्क सर्कल असतात, चेहऱ्यावरती काळे डाग असतात, ते सगळं निघून जाण्यासाठी मी बटाट्याचा घेतलेला आहे. आता बघूया आपण. आता हा बटाटा असा खिसून घ्यायचा, तुम्ही डायरेक्ट मिक्सरमध्ये वाटू शकता आणि मग वस्त्रगाळ करायचा आणि त्याच्यामध्ये जो काही रस निघतोय, जे काही पाणी निघतंय ते सगळं एकत्र जमा करायचं आणि ते आपल्याला ते लिक्विड जे गॅसवरती आपण ठेवलेलं आहे डबल बॉईल करायला, जो साबणाचा बेस त्याच्यामध्ये ॲड करायचं असतं. आता मी हा पूर्ण खिसून घेते. आता मी इथं छोटी खिसणीचा वापर केला आहे, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतोय मला. तुम्ही घेताना मोठ्या खिसणीने घेऊ शकता वापर खिसायला, किंवा मग बेस्ट आहे की तुम्ही मिक्सरमध्ये डायरेक्ट वाटू शकता. डायरेक्ट कच्चा बटाटा बारीक कट करायचा आणि वापरायचा, म्हणजे काय होतं पटकन होतो, वेळ पण लागत नाही, कमी वेळेत आपलं रस तयार होतो. पण हा बटाटा जेव्हा तुम्ही खिसाल ना तेव्हा ऑलरेडी तुम्ही जसं मी आता बॅटर गॅसवरती ठेवलेलं आहे डबल बॉईल करायला, ती सगळी प्रोसेस केल्याच्या नंतरच बटाटा खिसायला घ्या, नाही तर बटाटा आपला काळा पडतो. तुम्हाला तर माहितीच आहे ना, बटाटा लगेच काळा पडतो, त्याच्यामुळे आपल्याला पाण्यात टाकायला लागतं. पण आता हे साबण बनवताना याला पाण्यात वगैरे टाकायचं नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला ती काळजी घ्यायची आहे की आपण डबल बॉईल करायला ठेवायचं आणि आपण हा इथे एका साईडला खिसून घ्यायचा. आता खिसून झाला की याच्यामधला रस जो आहे ना तो सगळा बाजूला काढून घ्यायचा, एका वाटीमध्ये किंवा एका डब्यामध्ये जमा करायचा, गाळणीने गाळून घ्यायचा. आता मी गाळणीने गाळून घेणार आहे, किंवा तुम्ही एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये हे सगळा बटाटा खिसलेला आहे तो टाकून त्याच्यामधून सुद्धा वस्त्रगाळ करू शकता. त्याच्यामध्ये कसा सगळा रस अगदी व्यवस्थित निघेल. आता गाळणीमध्ये कसा एवढा व्यवस्थित असा निघाला नाही तरीसुद्धा साबण एकदम छान झाला होता. नक्की ट्राय करा. मला असं वाटतं की हा साबण खरंच सर्वांनी वापरला पाहिजे. बाहेरचे जे साबण आहेत, आपण जे रेडीमेड आणतो बाहेरून विकत, त्याच्यामध्ये भरपूर सारं केमिकल असतं.
तर हे घरच्या घरी आपल्याला आणि आपल्या शरीराला अजिबात न हानी कसलीही पोचवता आपण घरच्या घरी हा साबण बनवू शकतो. ही खूप छान गोष्ट आहे आणि खरंच मला हे खूप जास्त आवडलेलं आहे. आता मी इथून पुढं हेच प्रोसिजर करणार आणि मी असाच साबण आता इथून पुढं बनवत जाणार. तर आता बघू शकता बघा रस असा निघालेला आहे एका बटाट्याचा. आता बघा इथं साबणसुद्धा मेल्ट झालेला आहे. हा जो बेस आहे तो लगेच मेल्ट होतो. याला काय असं हलवत बिलवत बसायचं नाही, एका साईडला डायरेक्ट बटाटा खिसून घ्यायला चालू करायचं किंवा मग ॲलोवेराचं सुद्धा तुम्ही करू शकता. ॲलोवेराचा गर काढून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आणि तो याच्यामध्ये ॲड करायचा, म्हणजे आपला ॲलोवेराचा साबण तयार होईल. आता हा असं 1-2 मिनटं आता मी हे मिक्स करते, कारण मी गॅसची फ्लेम थोडी कमी ठेवली होती. मला वाटलं की पाणी वगैरे जर त्यात गेलं तर त्याच्यासाठी मी कमी ठेवलं होतं. आणि हे कसं ना साबण लगेच लगेच बनतो, जास्त वेळ लागत नाही, मग त्याच्यासाठी ही प्रोसिजर थोडी पटपट करायची. आता यात थोडंसं ॲड केलं मी हे आणि हे एखाद मिनटं असं मिक्स केलं की लगेच आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. आणि हे खूप जास्त वेळ असं गार करत ठेवायचं नाही, कारण हे डबल बॉईल केलेलं असतं, त्याच्यामुळे हे ह्याचं टेम्परेचर एवढं जास्त नसतं. बाकी गोष्टी आपण कशा डायरेक्ट गॅसवरती ठेवतो त्याच्यामुळे त्याचं टेम्परेचर हे थोडं जास्त असतं, पण हे डबल बॉईलचं टेम्परेचर हे खूप कमी असतं. त्याच्यामुळे काय होतं लगेच तो थंड होतो. त्याच्यामुळे एखाद मिनटं आपण ह्याला असं बाहेर ठेवायचं. आणि मग आता हे बघा ना, तो थोडं थोडं घट्ट व्हायला लागलं होतं. मला असं वाटलं की खूप जास्त गरम आहे मग वेळ लागेल, त्याच्यासाठी मी असं बाजूला ठेवलं. आणि याच्यामध्ये बघा एक व्हिटॅमिन ईची ही जी कॅप्सूल आहे ना ती याच्यात टाकून घ्यायची. आता असेल तर टाका, नसली तर नाही टाकली तरीसुद्धा चालती बरं का, असं काहीच नाही की टाकलीच पाहिजे, पण असेल तर जरूर टाकावी. आणि थोडंसं एखाद चमचा आपल्याला खोबरेल तेल आपल्या घरात जे असतं ते टाकायचं आहे. तुमच्याकडे जर का बदामाचं तेल असेल तर तुम्ही ते सुद्धा तेल इथं वापरू शकता, काहीच हरकत नाही, उलट अजून चांगलं होईल, अजून आपला साबण छान प्रकारे बनेल. तर एवढं हे जे लिक्विड आहे याच्यासाठी मी फक्त एकच व्हिटॅमिन ईची कॅप्सूल वापरलेली आहे आणि एक चमचा मी इथं खोबरेल तेल वापरलेलं आहे. आणि याच्यामध्ये माझे 3 साबण बनवून तयार झालेत. आता जर का समजा आपण जर का आठवड्याला एक साबण जरी वापरला तरीसुद्धा आपले महिन्यातून 4 साबण होतील आणि एका एवढूशा तुकड्यामध्ये आपले 3 साबण तयार झाले. मग हे किती आपल्याला स्वस्त पडतंय आणि विदाऊट केमिकल फ्री, केमिकल पण नाही आहे याच्यामध्ये ना, ह्याच्यामुळे आपल्या शरीराला कुठला त्रास होणार आहे. आणि बटाटा तर आपल्याला माहितीच आहे, आपल्या डोळ्यावरती जर आपल्याला आग आग झाली किंवा जळजळ होत असेल तर आपल्याला बटाट्याच्या फोडी करून आपण ठेवल्या की ती जळजळसुद्धा कमी होते. डार्क सर्कल असतील तर त्याच्यासाठी सुद्धा बटाटा खिसून आपण लावला तरीसुद्धा त्याच्याने सुद्धा कमी होतात. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्याच्यामुळे आपण बटाट्याचा वापर करू शकतो आपल्या चेहऱ्यासाठी, स्किनसाठी. तर हे बघू शकता आता थोडंसं मला वाटलं की खूप जास्त वेळ लागेल, पण हे खूप कमी वेळातच थंड झालं. आणि नंतरचं मग तिसऱ्या सोपमध्ये तर मला सेट करावा लागला, कारण इथं भांड्यामध्येच आपला साबण ऑलरेडी अर्धा झाला होता. आता हे 2 कप आहेत ना, ह्याच्यामध्ये व्यवस्थित असं माझं लिक्विड गेलं, पण जेव्हा तिसऱ्या कपमध्ये मी टाकायला गेली तोपर्यंत हे जे लिक्विड होतं ना ते जास्त थंड झालं, हे बघू शकता. मग इथं मी चमच्याने त्याच्यामध्ये सेट करून ठेवलं.
हे बघू शकता. आता मग इथं मला चमच्याचा वापर करावा लागला. म्हणून तुम्ही काय करा, जेव्हा तुम्ही हे बनवाल ना तर तेव्हा पटकन हे जास्त वेळ न घालवता पटापट आपल्याला हे कपचा वापर करायचा आहे. कपमध्ये काय होतं, आपल्याला कट करायला बरं पडतं आणि साबण पण आपला व्यवस्थित असा निघतो. आता जर का आपण स्टीलच्या भांड्यामध्ये वगैरे ठेवलं ना तर साबणाचे तुकडे होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे इथं आपल्याला पेपर कप बरे पडतात. किंवा मग आता हॉटेलमधलं एखादं पार्सलचा डब्बा वगैरे असेल त्याच्यात पण तुम्ही करू शकता. किंवा मग ह्याच्यासाठी आपण जे दुकानामध्ये जे मोल्ट असतात ना ते सुद्धा घेऊ शकता साबणासाठी. जसे चॉकलेटसाठी असतात ना तसेच साबणासाठी सुद्धा असतात. हे बघा, इथं साबण हा घट्ट झाला होता तिसऱ्या ग्लासमध्ये जेव्हा मी टाकला तेव्हा. 2 ग्लासमध्ये थोडंसं जे मिश्रण होतं ते थोडंसं कोमट होतं आणि तिसऱ्या ग्लासमध्ये एकदमच थंड झालं. हे बघू शकता, आता असा साबण आपला तयार झाला. आता मी हा रात्रभर ठेवला म्हणून आता मी असाच ठेवून दिला हा झाकून. आणि मग हे दुसऱ्या दिवशीच्या सकाळी मग तुम्हाला दाखवेनच आता पुढे की कसा साबण बनला ते. अतिशय छान साबण होता आणि वापरायला पण सोपा आहे आणि मला खरंच खूप जास्त हा साबण आवडला. हा बघा, आणि माझ्या दोन्ही मुलींना पण हा साबण आवडला. आम्ही तिघींनी 3 असे साबण घेतले, तर माझे 3 साबण बनले त्याच्यामध्ये. आता बघूया हे संपल्याच्या नंतर मी ॲलोवेराचा ट्राय करीन, तर त्याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर ती सुद्धा टाकेन. फक्त तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की रेसिपी द्या म्हणून. तर अशा पद्धतीने हा बघा, असा बघा आपला हा साबण आता तयार झाला. हे कसं कट करावं लागतं थोडंसं कैचीनी ग्लासचं, त्याच्यामुळे थोडंसं कडक होतं. आता बघा हा असा साबण मस्त झाला. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ, आवडला का नक्की सांगा.